मार्केट रेट याचा ऍक्च्युली थ्री फिफ्टी वगैरे आहे, जो आपण टू फिफ्टी मध्ये धनश्री आर्ट ज्वेल्स मध्ये देतोय. आणि एकत्र सिंगल जोडी घ्याल तर अडीचशे ला येईल आणि तीन जोड्या वेगवेगळ्या कोणत्याही जरी तुम्ही घ्याल तरी वन सेव्हन्टी फाय ला एक.
ग्रेट, चांगली ऑफर आहे वन सेव्हन्टी फाईव्ह ला.
साडेतीनशे मार्केट रेट आहे, हे आपण देतोय फक्त hundred rupees. Gold plated best quality bracelets आहेत, हे येणार आहेत फक्त पन्नास मध्ये, फिफ्टी रुपीज मध्ये येणार आहे.
ग्रेट. नमस्कार, मी स्नेहा गावकर, Majja Pink मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मी इतकी नटून थटून का आले हा प्रश्न तुम्हाला पडला असेल, तर मी आज आले कलाकारांच्या आणि तुमच्या आमच्या हक्काच्या माहेर घरी म्हणजेच धनश्री आर्ट ज्वेलर्सला भेट द्यायला. बरं, धनश्री आर्ट ज्वेलर्स मध्ये लग्न सराई स्पेशल नेमकं काय कलेक्शन आलंय हे सगळं आज मी तुम्हाला या व्हिडिओ मार्फत दाखवणार आहे. तर हे धनश्री आर्ट ज्वेलरीचं शॉप आहे वसई वेस्टला, रेल्वे स्टेशनच्या अगदी नजीक आणि साईबाबा मंदिरच्या जवळच हे शॉप आहे. कोणालाही तुम्ही विचारलं की साईबाबा मंदिर कुठे आहे तर कोणी तुम्हाला दाखवेल आणि अगदी बाजूलाच धनश्री आर्ट ज्वेलरीचं हे नवीन आउटलेट ओपन झालंय. तर आज मी या व्हिडिओद्वारे तुम्हाला त्यांचं सगळं कलेक्शन दाखवणार आहे. चला तर मग. तर मी आले धनश्री आर्ट ज्वेलरीला भेट द्यायला आणि धनश्री आर्ट ज्वेलरीच्या ओनर आपल्या बरोबर आहेत. धनश्री मॅमला कोण ओळखत नाही, सोशल मीडियावर तर त्या तुफान व्हायरल आहेत. त्यांचे रील व्हिडिओ बरेचसे व्हायरल होताना पाहायला मिळतात. त्यांची ट्रेंडिंग ज्वेलरी तर कलाकारांना भुरळ घालते, आपण नेहमीच पाहत असतो. तर आज मी त्यांच्याकडे वेडिंग स्पेशल कलेक्शन काय नवीन आलंय हे सगळं पाहायला आले आणि तुम्हाला दाखवायला आले. तर आपण पहिलं स्वागत करूया धनश्री मॅमचं. धनश्री मॅम, Majja Pink मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, तुमचं देखील धनश्री आर्ट ज्वेल्सच्या वसई शाखेमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत आहे.
Thank you.
आणि आपण नेहमीच वेडिंग कलेक्शन म्हटल्यानंतर मोत्याचे दागिने किंवा साऊथ इंडियन दागिने किंवा गोल्डन दागिने असंच आतापर्यंत सुरुवातीपासून आपण पाहत आलेलो आहोत. पण ह्या वर्षी तुमच्यासाठी खास आम्ही डायमंड कलेक्शन जे आहे ते आणि नवग्रहाचं कलेक्शन जे आहे ते घेऊन आलेलो आहोत. डायमंड मध्ये अतिशय सुंदर असे हे सेट्स आपण पाहू शकता, वेगवेगळ्या रंगांमध्ये माणिक मोती आहे, त्यानंतर नवग्रह आहे, त्यानंतर पवळ्यामध्ये देखील कलेक्शन आपण पाहू शकता. मार्की स्टोन्स मध्ये व्हरायटी, डेलिगेट मध्ये बरेचसे डिझाईन्स आपल्याकडे आहेत. त्यानंतर ह्या स्टोन्स मध्ये देखील आहे, मोत्यामध्ये देखील आहे, जे लहान मुलींसाठी देखील आपण वापरू शकतो. माणिक मोत्यातील हे डिझाईन तर अतिशय फेमस आहे.
ही डिझाईन देखील आपल्याकडे नवीन आलेली आहे. असं बरंच कलेक्शन आपल्याकडे आहे. थोडंसं आपण पुढे कॅमेरा फिरून पाहूया आणि यातल्या काही स्पेसिफिक डिझाईन्स ज्या आहेत त्या तुम्हाला मी ट्रे मध्ये ठेवून दाखवणार आहे.
येस, नक्की नक्की.
सो मार्की स्टोन्स मध्ये अतिशय सुंदर अशी ही डिझाईन आहे. सीझेड स्टोन्स मध्ये पाहू शकता, युनिक कलेक्शन आहे. हे गोल्डन पॉलिश मध्ये आहे, जे डिझायनर साडीवरती, वन पीस वरती रिसेप्शन साठी वापरता येण्यासारखं आहे. त्यानंतर टू टोन मध्ये सीझेड स्टोन्स मध्ये ही एक नवीन आकर्षक अशी डिझाईन आलेली आहे. ही देखील वेस्टर्न आउटफिट वरती अतिशय सुंदर दिसेल.
गोल्ड पॉलिश ना हे दोन्ही पण?
Golden silver, yes yes.
Okay okay, nice.
So पोवळ्या मोतीमध्ये देखील आपल्याकडे कलेक्शन सुंदरसं आलेलं आहे. पोवळ्या मोत्यात फिनिशिंग बघा किती सुरेख आहे ते. त्यातच मोत्याची डिझाईन देखील आहे. पूर्ण मोती देखील महिला वर्गामध्ये लोकप्रिय आहेत. पूर्ण मोत्यामध्ये अशा प्रकारे डेलिकेट डिझाईन आपल्याकडे आहे. त्यानंतर माणिक मोती, अतिशय सुंदर डिझाईन आणि तसे छोटेसे कानातले देखील आहेत.
Yes,
हे असंही आपण कुठल्याही फंक्शनला ट्रेडिशनल वेअर वरती डेलिकेट ज्याला आवडतं, येस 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 घालू शकतो.
traditional वर, येस, ड्रेसवर वगैरे पण घालू शकतात. नेसेसरी नाही की साडी किंवा असं काही.
हा हा
वेडिंग स्पेशल पैंजणचं हटके असं कलेक्शन मला त्यांनी दाखवलं आणि खूप सुंदर आहे. या कलेक्शन बद्दल सविस्तर आपण धनश्री मॅम कडून जाणून घेऊया की काय खासियत आहे किंवा काय पॅटर्न्स आहेत.
येस. नेहमी जे आपण पाहतो ते असे प्लेन घुंगरूवाले असे डिझाईन्स आपण पाहतो, तर ह्या डिझाईन्स ज्या आहेत ह्या पूर्ण वेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स आपल्याकडे आलेल्या आहेत. मार्केट रेट साडेतीनशे ते साडेचारशे आहे. आपल्याकडे टू फिफ्टी पासून स्टार्टिंग रेंज आहे आणि व्हाईट मेटल मध्ये आहेत. चांगल्यातलं आहे, पॉलिश देखील खराब होणारा नाहीये. तर हा हा येस येस, पैसे वसूल, अगदी अगदी लगेच खराब होत नाहीत.
पाण्यात वगैरे कसंही वापर, डेली यूज साठी. ओके, पण हे डेली यूजला खूप चांगलं दिसेल.
हो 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 हा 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 हा
ऑफिसला वगैरे ते सारखा आवाज येतो, काही घालायला कंटाळा करतात किंवा कुठे जायचं असेल साडी नेसून वगैरे तर बेस्ट ऑप्शन आहे हा.
हो येस येस. म्हणजे हेवी लुक नको असेल, डेलिकेट हवं असेल तर हे पॅटर्न्स आहेत.
येस
मीनाकारी केलेली आहे त्याच्यामध्ये, कलरफुल्स आहेत बघा, सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत फुलांमध्ये.
येस, खूप सुंदर आहे.
हे मोराचं डिझाईन आहे आणि दोनशे मध्ये आहे ही डिझाईन.
साखळी,
तर किती सुरेख आहे. Only two hundred, two hundred two fifty अशा रेंजमध्ये आहेत. जर तुम्हाला ना हळदी कुंकवाला ह्याच्यामध्ये बल्कमध्ये हवं असेल ना तर हे आपण डिस्काउंटमध्ये देखील देऊ शकतो.
ग्रेट.
हा म्हणजे हा हा एक डझन दोन डझन जर हवं असेल तर पायलवरती अगदी भरघोस डिस्काउंट आपण देऊ शकतो.
कोणाला डझन, दोन डझन नाही,
तर कोणाला हवं असेल तर नक्कीच कनेक्ट करा.
ऑनलाईन ऑर्डर करू शकतात?
Yes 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 yes, online order करू शकतो.
okay. प्रोडक्ट आमचं स्क्रीनशॉट कोणी पाठवला नंबरला, आम्ही शेवटी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये पण नंबर मी देणारच आहे आणि व्हिडिओद्वारे सुद्धा नंबर तुम्हाला मिळेल.
Yes yes yes
सो त्या नंबरवर तुम्ही स्क्रीनशॉट काढून पाठवला की आम्हाला स्पेसिफाय हे हवंय हळदी कुंकूसाठी एक डझन दोन डझन, तर त्यात ते कमी जास्त जे काय प्राइस आहे ते करून देतील.
hmm yes yes.
येस, मॅम, पैंजण अ, वरच्या ऑफर बाबत आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
येस, कलेक्शन अगोदर तुम्ही पाहून घ्या. हे सर्व नवीन डिझाईन कलेक्शन आहे. मार्केट रेट याचा ऍक्च्युली थ्री फिफ्टी वगैरे आहे, जो आपण टू फिफ्टी मध्ये धनश्री आर्ट ज्वेल्स मध्ये देतोय. आणि एकत्र सिंगल जोडी घ्याल तर अडीचशे ला येईल आणि तीन जोड्या वेगवेगळ्या कोणत्याही जरी तुम्ही घ्याल तरी वन सेव्हन्टी फाय ला एक.
ग्रेट, चांगली ऑफर आहे. वन सेव्हन्टी फाईव्ह ला किमान तुम्हाला अ, तीन जोड्या पेअर, मतलब तीन पेअर तुम्हाला घ्यावं लागतील आणि ऑनलाईन ऑर्डर तुम्ही करू शकता जसं त्यांनी सांगितलं. अ, एकशे पंच्याहत्तर रुपयाला ही पैंजण आणि ही खूप डेलिकेट आहे. मला खूप हे स्वतःला पर्सनली मला ह्या पैंजण अ, खूप आवडल्या आहेत. आणि आता हळदी कुंकू येत आहे, सो तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचं असेल, जवळच्या नातेवाईकांना बोलून तुम्ही जर हळदी कुंकू अ, करत असाल सेलिब्रेट, तर चांगला ऑप्शन आहे, नक्की तुम्ही ऑर्डर करू शकता. यांनी मला खूप सारे खोप्याचे ऑप्शन दाखवले आहेत. साईड चंद्र आहे, काय काय आहे सगळं आपण मॅमकडूनच जाणून घेऊया की अ, काय कलेक्शन आहे आणि काय खासियत आहे किंवा काय तुम्ही लग्न वेडिंग स्पेशल प्रेक्षकांना देणार आहात.
येस, नऊवारीचा लुक केल्यानंतर ज्यावेळी आपण हेअरस्टाईल करतो आणि छानपैकी पाठीमागे खोपा वगैरे बांधतो, त्याच्यामध्ये वेणी हा प्रकार किंवा ह्याला खोपा देखील म्हटलं जातं, हा यायलाच हवा. हे सर्व पूर्ण राजेशाही डिझाईन्स ज्या आहेत त्या आम्ही केलेल्या आहेत, अगदी त्या काळातल्या शोभतील अशा. आणि फिनिशिंग तुम्ही पाहू शकता, अगदी सोन्यासारखंच दिसतं.
हम्म.
सांगितल्यानंतरच कळेल की हे कॉपर मधले दागिने आहेत. तर सुंदर सुंदर कलेक्शन व्हरायटीज याच्यामध्ये चंद्रकोरचं सध्या ट्रेंड खूप आहे, त्यामुळे चंद्रकोरमध्ये देखील आपण डिझाईन्स जे आहेत ते केलेले आहेत.
ही खूप सुंदर आहे पण.
हा, येस, हा खोपा देखील सिंगल जर कोणाला हवं असेल, मोठं नको असेल बटबटीत डिझाईन, तर त्यांच्यासाठी देखील ह्या डिझाईन्स खूप सुरेख आहेत. आणि ही वेणी देखील आहे टू फिफ्टीच्या रेंजमध्ये तुम्हाला मिळते. स्टार्टिंग रेंज जे आहे तेही टू फिफ्टी पासून आहे. त्यानंतर हे छोटे छोटे आहेत, हे असे सिंगल सिंगल म्हणजे साईडला डेकोरेशन करण्यासाठी केसांमध्ये हे पॅटर्न्स जे आहेत ते वापरले जातात. आणि हे येस येस पिन आहेत, हे सेव्हन्टी रुपीज पासून वगैरे स्टार्ट आहेत.
पिन ना? चंद्र सिंगल पीस ना याचे सेट करून मिळेल ना?
हम्म हम्म येस, हो हो हो, येस येस येस.
सहाचं हवं असेल, तीनचं. ओके, हे काय आहे मॅम?
हे इयर कफ आहेत स्पेशली, म्हणजे हे ही तार जी आहे ती अशी कानातून अशी आरपार जाते, खूप सुंदर दिसतं आणि हे कानाच्या वर बसतं.
ओके,
तर आपण एक बघूया का तुझ्या कानावर लावून?
येस येस, खूप छान दिसतंय, मला स्वतःला पण आवडलं.
आणि अगदी टू फिफ्टी पासून टू फिफ्टी पासून रेंज सुरू आहे त्याची.
वेगळं काहीतरी, झुमक्यांपेक्षा बेटर काहीतरी वेगळं करायचं असेल स्वतःसाठी.
हा हा, वेगळं काहीतरी. हा,
नाईस. सो असं काही वेगळं ट्रेंडी तुम्हाला कफ बोलतात ना याला, इयर कफ बोलतात याला.
हम्म, इयर कफ, येस.
सो असं काही हवं असेल तर हे सुद्धा आहेत.
आणि खा स्पेशल म्हणजे डायमंड मध्ये सुद्धा आहे. फक्त ट्रेडिशनल नाही आहे की डायमंड मध्ये सुद्धा तुम्हाला मिळतील. कोणाला वेस्टर्न आउटफिटवर वेअर करायचं असेल तर बेस्ट ऑप्शन आहे डायमंड मध्ये.
डेलिकेट मध्ये देखील आहेत,
ओके, सुंदर कलेक्शन होतं खोप्याचं सुद्धा. धनश्री आर्ट ज्वेलरीमध्ये आले आणि नथ पाहिली नाही असं होणारच नाही. नथीसाठी तर ह्या फेमस आहेत. बघूया त्यांच्याकडे काय नथ मध्ये कलेक्शन आहे. मॅम थोडं सांगा ना.
ह्याच्यामध्ये आहेत ना, ह्या ज्या सर्व डिझाईन्स आहेत पारंपरिक डिझाईन्स आहेत आणि खासियत जी आहे ती हँडमेड नथींची आहे आपल्याकडे.
हो हो,
ह्या सर्व हाताने बनवलेल्या नथी आहेत.
ग्रेट,
वेगळे पॅटर्न्स आहेत, ते मार्केटमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार नाहीत. गोल्डन ज्वेलरी ज्यावेळी घालतो त्यावेळी गोल्डनचं जर नथ आली तर खूप सुरेख हा येस लुक येतो.
प्रॉपर गोल्डन.
झुमक्यामध्ये देखील खूप सुरेख सुरेख कलेक्शन आहे. त्याच्यामध्ये पोलकी स्टोन्स देखील वापरलेले आहेत, माणिक वापरलेला आहे.
हम्म हम्म हम्म
आणि त्यानंतर नाजूक मध्ये माणिक मोत्यामध्ये कुंदन मध्ये हा कुंदन आहे, कुंदन मध्ये देखील हँडमेड डिझाईन आपण जे आहे ते बनवलेली आहे.
ओके,
चंद्रकोरची व्हरायटी नवीन आलेली आहे, सध्या खूप ट्रेंड आहे चंद्रकोर डिझाईन्सच्या दागिन्यांचा, त्यामुळे नथीमध्ये देखील चंद्रकोर तर असायलाच हवा.
येस,
आणि मी तुला रिक्वेस्ट करेल तू छानशी यातली बघ ही नथ जी आहे ती घालून बघ कशी वाटते. खूप सुंदर, खूप सुंदर.
चांगलं दिसतंय. खूप छान कलेक्शन आहे नथचं इथे. आणि तुम्ही बघाल की पारंपरिक ज्वेलरीसाठी हे दुकान खूप फेमस आहे. तर नथीसाठी स्पेशली मला धनश्री आर्ट ज्वेलरीला मी प्रिफर करते. सो हे कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर मॅम, संक्रांत स्पेशल, हळदी कुंकू स्पेशल तुम्ही पैंजणमध्ये ऑप्शन दिले किंवा पैंजणमध्ये ऑफर दिलीच, पण अजून काही वेगळं आहे का?
येस, आपण सुरुवात करूया ब्रेसलेट पासून.
काय आणलंय आज? सुरुवात करूया ब्रेसलेट.
दोन तीन डिझाईन्स तुम्हाला मी स्पेशल दाखवणार आहे. Gold plated best quality bracelets आहेत, हे येणार आहेत फक्त पन्नास मध्ये, फिफ्टी रुपीज मध्ये येणार आहे.
ग्रेट
किमान पाच नग याच्यामध्ये घेणं बंधनकारक आहे. आणि त्यानंतर असे चोकर्स आहेत कलरफुल, सध्या तीन कलर आम्ही इथे डिस्प्लेला दिलेले आहेत, अजूनही कलर्स तुम्हाला याच्यामध्ये मिळतील. साडेतीनशे मार्केट रेट आहे, हे आपण देतोय फक्त हंड्रेड रुपीज.
ग्रेट,
याच्यामध्ये देखील पाच नग जे आहेत ते येस येस येस.
पाच घ्यावे लागतील.
आणि त्यानंतर असं वेस्टर्न आउटफिट वर घालण्यासाठी, गिफ्टिंगसाठी खूप सुंदर असं हे ऑप्शन आहे. सिंगल पीस थ्री फिफ्टी आहे. किमान तीन नग तुम्ही जर घ्याल तर दीडशेला सिंगल तुम्हाला मिळणार आहे.
ग्रेट. संक्रांत स्पेशल, हळदी कुंकू स्पेशल मॅमने तुम्हाला जी ऑफर दिली आहे ती अर्थातच बाहेर कुठेच पाहायला मिळणार नाही. सो आवर्जून हळदी कुंकू स्पेशल हे कलेक्शन पाहायला आणि घ्यायला नक्की या. सो आज आपण वेडिंग स्पेशल कलेक्शन इथे येऊन पाहिलंच आहे आणि याशिवाय हळदी कुंकू स्पेशल कलेक्शन म्हणजे वाण देण्यासाठीचं जे कलेक्शन होतं आणि विथ ऑफर इथे पाहायला मिळालं. बल्क ऑर्डर तुम्ही इथे करू शकता, बल्क ऑर्डरचा लाभ तुम्ही इथे घेऊ शकताय. सो हे कलेक्शन तुम्हाला कसं वाटलंय आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक, फॉलो, शेअर करायला विसरू नका आणि आमच्या Majja Pink या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.